हॅलो नमस्कार, nutan'srecipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण छान मस्त गरमागरम असे मेथीचे गोटे म्हणजे मेथीचे पकोडे करणार आहोत. मेथीचे गोटे हे गुजरातमध्ये खूपच फेमस आहे, खूपच छान लागतात खायला. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. तर आता मेथीचे गोटे म्हणजे मेथीचे पकोडे करण्यासाठी मी काय केलं आहे, हे बॉलमध्ये म्हणजे कढईमध्ये, हा बघा हा कप आहे माझा, तर 2 कप मी हे बेसन घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे बेसन. आणि बेसनचा कोणताही पदार्थ करताना बेसन चाळून घ्यायचं, त्याच्याने काय होतं त्याच्यामध्ये हवा भरते आणि बेसन छान असं हलकं फुलकं होतं आणि आपण जो पण पदार्थ बनवतो ना तो छान असा सॉफ्ट आणि हलका फुलका होतो. आता ज्या कपाने मी बेसन घेतलं ना त्या कपाने हा अर्धा कप मी रवा घेतलेला आहे. रवा मी ॲड करते आहे, मिक्स करून घेऊया. रवा आणि बेसन मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, साईडला ठेवूया. मिक्सी जार घेतलेला आहे आणि मिक्सी जारमध्ये आपण घ्यायचा आहे 1 चमचा ओवा, 1 चमचा धने आणि हा अर्धा चमचा मिरी, ब्लॅक पेपर घेतला आहे. आपल्याला पावडर करायची नाही आहे, भरड करायचं आहे ह्याची. म्हणजे काय करायचं, मिक्सर ऑन ऑफ करायचं किंवा जो पल्स मोड असेल ना तर पल्स मोडमध्ये ह्याची जाडसर पावडर करायची आहे, जाडसर भरड करायचं आहे. हे बघा, ही अशी जी भरड आहे ना तशी भरड करायची आहे. आता आपली ह्या भरडमधली आपली 1 चमचा मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. बाकीचे तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता, कोणत्या पण भाजीमध्ये किंवा असं भजी केली ना पकोडे वगैरे त्याच्यामध्ये तुम्ही हे भरड ॲड केले ना तर खूपच छान टेस्ट लागते. अर्धा चमचा मी साखर ॲड करते आहे. आपल्याला गोटे हे पकोडे गोड करायचे नाही आहेत, पण साखर ॲड केली ना तर जे मेथीचा कडवटपणा तो बॅलन्स होतो, म्हणून थोडीशी मी साखर ॲड केली, फक्त अर्धा चमचा. थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला बॅटर करायचं आहे. कमीत कमी 3 ते 4 मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. एवढंच आपल्याला बॅटर सध्या करायचं आहे, एकदम पातळ आधी नाही करायचं, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये चिरलेली मेथी आणि कोथिंबीर पण ॲड करायची आहे, तर त्याचं पण पाणी सुटेल, म्हणून आपल्याला एकदम सुरुवातीला घट्ट एकदम पातळ बॅटर नाही करायचं आहे. आता आपण हे छान असं व्यवस्थित फेटून घेऊया 3 ते 4 मिनटं. व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. आता याला 10 ते 15 मिनटं आपण रेस्ट करायला साईडला ठेवून देऊया. आता हे बघा 15 मिनटं झालेली आहे, रवा पण छान असा फुललेला आहे. त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे 3 ते 4 मिरच्या बारीक कापून ॲड केल्या आहे. तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही ॲड करा. हे कोथिंबीर आणि हे मेथी घेतलेली आहे ते मी ॲड केलेलं आहे. जास्त नाही, एक एक वाटी, ज्या वाटीने आपण पीठ मापलं ना त्याची 2 वाटी मेथी घ्यायची आणि 1 वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. आणि हा 1 चमचा मी कसुरी मेथी घेतलेली आहे, त्याच्याने ना टेस्ट खूपच छान लागतो. तुमच्याकडे असेल तर नक्की ॲड करा, नसेल तर स्किप केले तरी पण चालेल. त्याचा सुगंध आणि टेस्ट खूपच छान येतं. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करायचं आहे.
बॅटर ना थोडंसं मला घट्ट वाटतं आहे म्हणून मी 1 चमचा पाणी ॲड केलेलं आहे. तर परत असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आणि मी तेल पण तापत ठेवलेलं आहे. हे बघा, इथे तेल तापत ठेवलेलं आहे. आता हा मी खायचा सोडा घेतलेला आहे ना, अर्धा चमचा पाणी ॲड केलेलं आहे. आणि हे एकदम कडकडीत तेल आपल्याला ओतायचं आहे. 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्याच्याने काय होईल, आपले जे गोटे म्हणजे पकोडे होतील ना ते थंड झाल्यावर पण सॉफ्ट राहतील आणि आपल्याला घशाला अडकणार नाही. आता आपण गॅसकडे जाऊया तळायला. हे बघा, तेल तापलेलं आहे. आता आपण ह्या बॅटरमधलं असं घ्यायचं. लो टू मीडियम गॅसवरती छान असं आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅस एकदम फास्ट नाही करायचा. हे बघा, आता आपले गोटे झालेले आहेत, काढून घेऊया. सुगंध खूपच छान येतो. मेथी आणि कसुरी मेथी आपण ॲड केली आहे ना, तर खूपच सुंदर सुगंध येतो आहे. तुम्हाला जर हाताने ॲड करता जमत नसेल तर तुम्ही चमच्याने पण करू शकता. आता ह्याच पद्धतीने मी बाकीचे सर्व मेथीचे गोटे तळून घेते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम मेथीचे गोटे म्हणजे मेथीचे पकोडे तयार झालेले आहे. ह्याला ना मी हे दही आणि चिंच गुळाची चटणी त्याच्यासोबत मी सर्व केलेले आहे. तुम्हाला असं आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर आणि पुदिना त्याची चटणी पण करू शकता. खूपच छान लागतात खायला, तुम्ही नक्की ट्राय करा. मी हे छोटे साईजचे केलेले आहे, तुम्ही मोठ्या साईजचे पण पकोडे गोटे करू शकता. खूप भारी लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर nutan'srecipesला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये, आणि कमेंट करा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तुमचे काही सजेशन्स असतील तर ते पण तुम्ही शेअर करू शकता. आणि प्लीज सबस्क्राईब करा. जर तुम्ही नवीन असाल आणि nutan'srecipesला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज nutan'srecipesला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याच्याने काय होईल, मी जी पण काही छान छान रेसिपी अपलोड करेन आपल्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा सुंदर आणि छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.